Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
सिंधुदुर्गात भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर एकूणच जर बघितलं तर शिंदेंची शिवसेना आणि उद्धव ठाकरे हे कुठेतरी कणकवलीत एकत्र येणार अशा पद्धतीची चिन्ह आहेत, कारण तशा पद्धतीची त्यांची गुप्त बैठक झाल्याचं सुद्धा समजतंय. माझ्यासोबत कणकवलीचे नगराध्यक्ष Sameer Nalawade, मला सांगा, तुमच्या विरोधात शहर विकास आघाडी करून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदे सेना एकत्र येत आहेत, काय परिणाम?
नाही, काल रात्रीपासून आम्हाला समजलं आहे की सर्व पक्ष हे शहर विकास आघाडी करतायत, पण अजूनपर्यंत आम्हाला सन्माननीय लोकसभेचे आपले खासदार सन्माननीय राणेसाहेब, त्यानंतर रवींद्रजी चव्हाणसाहेब आणि पालकमंत्री साहेबांचा अजून आम्हाला काही आदेश आलेला नाही. ज्या दिवशी पालकमंत्री साहेबांचा आदेश येईल, ज्या दिवशी राणेसाहेबांचा आदेश येईल, त्या दिवशी मी तुम्हाला जे काही ह्या शहर विकास आघाडीवर बोलायचं आहे त्या दिवशी मी तुमच्याशी बोलेन.
कोकणातली निवडणूक म्हटल्यानंतर प्रत्येक वेळी राणे विरुद्ध इतर सर्व अशा पद्धतीची निवडणूक होतात आणि यावेळेला तुमचेच महायुतीतील एक पक्ष त्यांना सहकार्य करतोय, राजन तेली यांनी सुद्धा तशा पद्धतीचा उच्चार केलेला आहे. काय सांगताय शहर अशा पद्धतीचा राणे विरुद्ध बाकी सर्व असं एकत्र आलं तर काय परिणाम होऊ शकतो?
प्रत्येक निवडणुकीला राणे विरुद्ध बाकीचे पक्ष असतात, त्याच्यामुळे याही निवडणुकीला राणे विरुद्ध बाकीचे पक्ष, मी त्या दिवशीच्याच बाईटमध्ये सांगितलं की असणार आहेत, पण जेव्हा राणेसाहेबांचा आदेश येईल त्या दिवशी मात्र आम्ही जी आमच्या काही लोकांमध्ये आम्ही जी कामं केली, जे विकासाच्या गोष्टी केल्या, ज्या विकासाच्या दृष्टीने आम्ही जे डेव्हलपमेंट कणकवली शहर केलं, त्याच्यातून आम्ही उत्तर त्यांना त्यावेळी देऊ.
महायुतीतले एक प्रमुख घटक पक्ष आहे शिंदेची सेना आणि ते कुठेतरी उद्धव ठाकरे सेनेला पाठिंबा द्यायचं म्हणतायत आणि तशा पद्धतीचा वैभव नाईक यांनी सुद्धा सांगितलं की शहर विकास आघाडी करून आम्ही एकत्र येणार. शिंदे सेनेला आपण काय सांगाल?
हे वैभव नाईकांनी सांगितलं आहे, हे सन्माननीय कुडाळचे आमदार निलेशजी राणेसाहेब बोललेत का? तर नाही बोललेत. तर हे वैभवजी नाईक बोललेत. ते वैभव नाईक आमचे पारंपरिक विरोधकच आहेत. ज्या दिवशी निलेशजी राणेसाहेब सांगतील त्या दिवशी मी तुमच्या बोलण्यावर काहीतरी बोलेन, तोपर्यंत बोलण्यात काही पॉईंटच नाही आहे.
पण अशा प्रकारचा सामना झाला तर कसं चित्र असेल?
नाही, अशा प्रकारचा सामना झाला तर राणेसाहेब जो आदेश देतील, सन्माननीय खासदार राणेसाहेब जो आदेश देतील, सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब जो आदेश देतील, तो सर्व कार्यकर्ते कणकवली शहरातला मानून पुढे चालतील.
नक्की. गेल्या काही दिवसांपासून अशा पद्धतीची चर्चा सुरू असताना तुम्हाला माहिती आहेत का अशा पद्धतीच्या गुप्त बैठका होत आहेत?
हे बघा, निवडणूक आली की गुप्त बैठका आल्या, जसे आम्ही गुप्त बैठका घेतो तसे विरोधक गुप्त बैठका घेतील, त्याच्यात काय मोठं नाही. निवडणुकीत हे विषय चालणारच आहेत.
नक्कीच. तर आपण पाहत आहे प्रत्येक निवडणुकीत कोकणात राणे विरुद्ध इतर सर्व अशा पद्धतीचा सामना पाहायला मिळतो आणि या निवडणुकीत सुद्धा राणेंच्या विरोधात सर्व पक्ष एकवटण्याचा प्रयत्न करत आहेत. Vikas Gavkar, TV9 Marathi, Sindhudurg.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.